ए भाई, आप उनके सामने ज्यादा आवाज नहीं करने का. काय ना, आपण प्रत्येकाची कामं करतो, फक्त आपण आपल्या मर्जीच्या नुसार आणि आपल्या विचारानुसार करतो. आणि हे बघ, तुझं जे काही काम आहे ना, त्या बाईचा जो काही गेम करायचा आहे ना, तो आपण 100% करणार. कारण आपण का नाम रघुभाई. क्या आहे? रघुभाई. आणि म्हणून तू भले किती पैसा ठेव आपल्याकडे, आपण नाही कोणाचा ऐकत. आणि तिचा कसा गेम करायचा ना, तो आपल्याला चांगला माहिती. त्याच्यामुळे तिने आपल्याशी पंगा घेतलाय ना, आपण तिला कळलं. <laughs> आम्ही जातो आमच्या गावा, यांचा राम राम घ्यावा. <laughs>